रामकृष्ण हरी माऊली, जगात भारी पंढरीची वारी, रामकृष्ण हरी. तर मंडळी, आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल की आपला कालचा मुक्काम सासवड येथे होता. तर आज आजच्या मुक्कामामध्ये आपण जेजुरीमध्ये आपला आजचा मुक्काम आहे. आणि चला तर प्रवासाला सुरुवात करूया.
आणि तर अशा प्रकारे सकाळीच आमचं नाश्ता पाणी झालंय आणि आम्ही आता जेजुरीच्या प्रवासाला सुरू केलंय. आणि वाटामध्ये वारी वारकरी येणारे जाणारे यांची आपण मुलाखत घेणार आणि त्यांच्या संग संवाद साधणार, कसं वाटतंय काय, तर चॅनलला कंटिन्यू राहा.
चला.
जा रे माऊले, जा रे.
जय हरी.
कुठलेत माऊले, कुठलेत? बोला बोला, कुठलेत? गाव कोणतं आहे?
तर बघू शकता मंडळी, वारकऱ्यांसाठी किती सुंदर असं याने जेवण बनवलं आहे. भाकर, ज्वारीची भाकर आणि पिठलं. तर अशा प्रकारे यांच्या हातून स सगळ्या संपूर्ण वारकऱ्यांची सेवा घडत आहे.
तर द्या, काय वाटतंय तुम्हाला भाविकांना दरवर्षीप्रमाणे तुम्ही याही वर्षी आनंद, सेवेचा आनंद.
आनंद होतो बस, सेवेचा आनंद, बाकी काहीच नाही, बाकी काहीच नाही.
पंढरपूरला नाही गेलं तरी जमतंय, पण इथंच तुम्हाला पांडुरंगाच्या रूपात वारकरी.
पांडुरंगाची सेवा हे कृपा.
हा, धन्यवाद बर का.
धन्यवाद.
हे बघा
काय माऊली, झालं का जेवण? कोणतं गाव?
तुळजापूर.
तुळजापूर. काय खाल्लं जेवणामध्ये?
आता झुणका भाकर.
बर बर बर. कुठून आले पाय पायी?
पाय पाय ह्याच्यावर आळंदीवर.
बर बर. चला, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
बाबा काय कुठले बीडचे? बीडचे आहेत का? काय वारकऱ्याची सेवा आहे चांगली. हा हा का? आनंद आनंद. हा का? बरं बरं. बीड मधले कुठले आहेत काय? असं आहे का? तर बघा माऊली, हे असं वारकऱ्यासाठी सेवा पण असते, म्हणजे अडचणच नाही काही वारकऱ्यांसाठी. चला बघू आता. हा का? कसं वाटतंय वारीला येऊन? पहिलीच वार आहे का? वा वा वा, धन्यवाद बर का. आणि गाव सांगा, गाव कोणतं आहे?
ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद माऊली. कुबेर गावराई काय दिंडीला आले?
संभाजीनगर तालुका. हो.
कसं वाटतंय दिंडीमध्ये?
एकदम बेस्ट.
हा का? काय आज धुणं कपडे वाळू घालतात, पाऊस होता का दोन तीन दिवस?
हा होता ना, काल होता पाऊस.
असं आहे का? कुठून आळंदीतून निघलेले आहेत का?
आळंदीतून निघालो.
हे बघा आपले वारकरी यांचं चालू आहे कपडे धुणं, असंच काही ना काही चालू असतं वारकऱ्याचं सेवा.
हा,
कसं वाटतं बरं दिंडीत येऊन तुम्हाला?
चांगलं वाटतं.
चांगलं वाटतं ना? तर बघा माऊली, काही ना काही आज आपण अख्खं जेजुरी रोडचं काय चाललंय काय नाही ते दाखवणार आहे. फक्त तुम्ही चॅनलला नवीन असाल तर.